सो मंडळी, तर आज आपण गवारची भाजी बनवणार आहोत. तर पहिला आपण कांदा परतवून घेतलाय. हा कांदा टाकलाय, मसाला टाकलाय, हळद पण टाकलेली आहे.
हळद मसाला मीठ हळद.
आणि हे बघू शकता ग- गवार आहे नाही. तर आता आपण गवार टाकणार आहोत. नाणी करते आमची.
लाईट नाही ना इथं, थोडं का अंधार होतो.
हम्म. तर आता फ्राय करून घेते मस्त गवार. तर आज गवारच्या भाजीचा बेत आहे आपला.
लगेच मटर पनीर.
लगेच मटर पनीर पण
हम्म.
मस्त परतून घ्यायचं. याच्यात हे ना टाकलं, हळद टाकलं,
सगळं टाकलंय, हळद टाकलंय. आज मसाल्याची मिरचीची नाही ना.
मिरचीची नाही का?
नाही.
आज मसाल्याची भाजी करायला घेतली आपण. मसाला टाकून मिरची पण टाकतात. मस्त मिक्स करतो. चालेल. तर मस्त नाणी करते आज गवाराच्या भाजीचा बेत असणार आहे. नाणी दुसरी भाजी काय करणार आहे?
मटर आमटी पनीर, मटर पनीर.
मटर मटर पनीरची काय? पनीर एवढसा कसा काय?
हो बस थोडा झाला अक्षय पुरता.
एक माणसासाठी पनीर ठेवलं नाणीने. आणि दुसरे बघा मटरचा मटर सोललेले आहेत ते ठेवलेत. चालेल आता. तर तुम्हाला मंडळी रेसिपी दाखवतो आता मी मटर पनीरची.
हा, आता मटर पनीर आता
मटर पनीरची आपली घरगुती रेसिपी बघा कशी आहे.
कशी बघा म्हणा.
हो मस्त करतो म्हणा.
कोणता भांडा घेतो बघ.
सगळा सा पसारा ठेवला तसे. आणि टोपकावरती ठेवलं ते
मग ते मोठे मोठे आहेत ना.
मोठं टोप आहे ते.
इकडे दे.
इथं पसारा काय आहे? हे काय घेते आता?
गॅसवरचा भांडा.
अच्छा, याचा होता काय? इंडेक्सवरचा भांडा आहे का तो? मंडळी तुम्ही बघू शकता असं मस्त गवारची भाजी झालेली आपली. तुम्हाला दाखवतो बघा मी. हे बघा, आहे ना गवारची भाजी झाली. आता दूध दूध आता ठेवलं गरम करत मला.
हा केलाय बघा आता कसला केलाय. वर करून बघून या जा. हा गरम पाणी ठेवतो.
चला दूध तापत ठेवलंय आता मस्त.
दूध आहे आता, दूध तापू दे.
माझ्यासाठी दूध ठेवलं तापत. चला आज इंडेक्सवर जेवण म्हणजे असंच बनवायला घेतलं. पाठीमागे तिकडे चालूच आहे आपलं, चुलीवर पण चालू आहे तिकडे भाकर वगैरे टाकतात. आज इथे काय नाही घेतलं करायला गॅसवर, कारण की पाठीमागे पण गॅस तिथे पण चालू काम आहे.
तर चला आता आपण म्हणजे <clears throat> माझ्यासाठी ही गवारीची भाजी केली आणि भावासाठी ही चालू आहे आता त्यांची मटर पनीर. छोटासा राहिला पनीर त्या दिवशीचा, त्याची करायची आता. आता मटर ते घेतले सोलून, बघू आता. आणि दूध तापत ठेवलं इकडेशी. तर माझी आंघोळ झाली की मला लागेल दूध. तर चला बघूया आता, तुम्हाला दाखवतो रेसिपी पूर्ण <clears throat> मस्त. <clears throat> तर मंडळी आपल्या गावामध्ये दोन दिवस कार्यक्रम होते याचं कसलं गणेश उत्सवचं. तर हळदी कुंकू हळदी कुंकूचा कार्यक्रम होतो, त्यामध्ये असं मस्त हे भेटलं दिलं त्यांना सर्व बायकांना, लेडीजला. हे बघा मस्त आहे ना. नाणी याला काय बोलतात ते, याला काय बोलतात ते, काय म्हणतात याला बोलतात,
हळदी कुंकूचं भांड. चार भांडी आहेत ना त्याला.
याला बोलतात हळदी कुंकूच भांडं काय?
हा मला वाढून भेटला.
अच्छा अच्छा. सर मंडळी असं हळदी कुंकूवाला भेटलो होतो गावामध्ये. असं झालं का? तर मंडळी ही बघा, ही पण मुगांची उसल मुगाची उसल झालेली आहे रेडी. आणि गवारची भाजी रेडी, दोन भाज्या रेडी झालेल्या आहेत. तिसरी आता मटर पनीरची झाली छोटीशी. चला तर तुम्हाला मी पूर्णपणे रेसिपी दाखवतो. पहिले आता पहिले भांडा गरम करत ठेवलेला आता मस्त. तर आता तेल टाकूया थोडंसं. तर मंडळी तुम्हाला पण येत असेल असं काही नाहीये, पण तुम्ही आमची रेसिपी बघा.
हा ना.
काय नाही नानी?
काय असतं ते आमच्या भागात.
हा तर बघा प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर छोटंसं थोडंसं तेल टाकलेलं आहे आता मस्त. तेल गरम होते ना रे. आणि मग पसारा राहू द्या मंडळी, अजून थोडंसं काम बाकी आहे. आता काय टाकतं पहिले आणि हा कांदा टाकणार, चालेल.
कांदा कांदा
तर आता बघूया आता कांदा पहिले हे टाकले, आता तेल गरम होते.
इथं इथं बल असला ना म्हणजे किचन मध्ये मस्त हे पडेल उजेड.
चला आता तेल गरम झालेलं आहे. आता मस्त आपण थोडंसं कांदा परतवून घेऊ, कांदा फ्राय करू म्हणजे.
थोडी एका पुरतीच भाजी,
हा एकच माणसापुरती भाजी नाही.
एकच माणसं पुरती आमच्या म्हणजे.
आता आपण पहिले कांदा परतवून घेऊ.
तेलाचा या मस्त हे दिसत.
तेल जास्त टाकलंय का?
हो, तेल जास्त आहे. आपलं तेल जास्तच असतं भाजीत.
चला जास्त तेल, जास्त तेल नाही बरं
एक म्हणजे झाला पाहिजे, व्यवस्थित झाली पाहिजे.
होईल ना.
या काय मोनिका काय करून ठेवला त्याचा
काय
पनीर ना फ्रीज ह्याच्यामध्ये टाकला ना.
पनीर कुठं डीप फ्रीजला ठेवतात का?
मग काय?
तर पहिले आपण तेल परतवून घेऊया आपलं, सॉरी कांदा करून फ्राय करून घेऊया पहिले आपण.
नको जातो ना. थांब थांब थांब,
हो दे, कांदा जास्त नाही, थोडंसं टाकलं कांदा.
थोडा दे बास, थोडी ना. म्हणजे आता दुसरी एवढी भाजी ही ही दूध आपलाय कोण पण खाईल कशाची.
तर मंडळ चला आता मसाला टाकूया आपण आता पहिले. आता काय टाकला नाही, थोडीशी हळद टाकली.
हळद,
आता हे मसाला टाकला थोडासा, आणि हा गरम मसाला, धना पावडर,
तिखट मसाला, गरम मसाला, धना पावडर, थोडं जास्त अजून मसाला,
मसाला थोडा तिखट लागते, आगरी तडका.
तिखट अगदी टाक.
तर आम्ही थोडं तिखटच खातो, स्पायसी खातो भाजी. तर मस्त मसाला टाकला आता, हो दे, मस्त फ्राय करून घेऊया आता. जास्त तिखट ना ना झालं.
नाही कसं होईल जास्त तिखट.
हा, ते बिल पण नाही केला
आणि आता
आता वाटण टाकतो.
आता हा वाटण टाकले थोडंसं. आता एवढं नको वाटण ना, नाही अगं थोडंसं टाक.
नाही नाही बरोबर आहे.
तू फ्रीजला ठेवते का वाटण?
हम्म.
हे बघ स्पेअरला ठेवून दिलं एक्स्ट्रा वाटण. मस्त छान सुगंध सुटलाय तरी पण. आणि पनीरचा मसाला असेल ना फ्रीजमध्ये, आपण मटर टाकू याच्यामध्ये. मस्त आता मिक्स केले मटर. आता आता काय करायचं पुढचं?
पुढचं नाही आता काय बोलता का
मस्त झालेलं आहे फ्राय. जास्त वाटण झालं असं वाटतं, आणि वाटण जास्त झालं आणि असं वाटतं मला.
पाणी टाकल्यावर बरोबर होईल.
अच्छा असं आहे काय?
आला अजून कमी झाला ना आता, पण दिसेल बघ.
तर झालं आता मस्त थोडी शिजू दे आता थोडीशी. ठेवलं आता हे हे भांडं ठेवलं, थोडा पाणी टाकलं थोडी ग्रेव्हीसाठी. पनीर टाकल्यानंतर थोडंसं आता उद्या त्याला बॉईल होऊ दे, थोडंसं शिजून घेऊ दे थोडंसं. तोपर्यंत चलो मंडळी, तर थोडं चवीपुरतं मीठ टाकले, जास्त नको टाकू मीठ.
नाही नाही बरोबर आहे.
मस्त मीठ टाकलेलं आहे.
हे काय डबल ना धोंडा सगळं तुकडं झालं ना.
चलो <laughs> तर मंडळी आमचं kitchen छोटंसं बघा,
तुझा तुझा हात पोचल, माझा कुठं पोचल, दुसरा कुठे?
वॉशिंग मशीन तिकडेच आहे.
तो आहे पण तो वाचण्याचा.
बघा मस्त झालं. आणि आता
नाही ना पनीर तर ना पनीर.
पनीर त्याला लागेल ना आता. पनीरचे तुकडे तुकडे झाले बघा. हे काही केलं होतं माहितीये का, एक गंमत झाली. <laughs> पनीर पनीरला आमच्या पाहुण्यांनी पनीर पनीरला ना डीप फ्रीजरला ठेव वरती ठेवला होता वरती.
पाव पावणी पावणी
<laughs> तिथं सगळा बर्फ झाला आता डायरेक्ट. त्याला तोडला आता त्याला. बघूया आता, करू प्रयत्न काहीतरी आता आपण. मस्त अख्ख्या घरात भांडी रे भांडी झालेत नुसती आणि नुसता पसारा आहे भांड्यांचा आहे. तू काय शोधतो पण तू?
अरे तो दुसरा पनीर तलासाठी ना
हा
समजत नाही.
मग इथं असेल ना, याच्यामध्ये असेल ना,
छोटा पाहिजे ना भांडा.
याच्यामध्ये याच्यामध्ये असेल ना छोटा,
हे
याच्यामध्ये भांडी असेल ना. तर मस्त ग्रेव्ही झाली सुकी सुकी, म्हणजे जास्त ग्रेव्ही पण नाही आहे, मस्त थोडीच आहे.
सुकी सुकी झाली, मस्त झाले मस्त.
हां
थांब थांब एक काढून पनीर तला
आता आपण ना काल कुठलं भांड आहे?
तो लोखंडीचे कडे म्हशीची आणली होती ती, सात वर्ष झाली असतील त्याला.
लोखंडच आहे का ते? अच्छा, मशावरून आणलेली आहे. सात वर्ष झालं मंडळी या भांड्याला.
तसंच आहे तसं आहे बघ.
हो ना, ते ब्लॅकच आहे तो. तर आता आपण काय करू, याच्यामध्ये थोडं थोडंसं पनीर तळून घेऊ.
ब्लॅक म्हणजे असं करपत नाही.
दाखवतो तुम्हाला, तुम्ही पूर्णपणे आपला ब्लॉग बघा तुम्ही.
बासले नको गरम, त्याच्यामध्ये लय तेल आहे ना, मटनमध्ये तेल लय.
हॅशटॅग घरगुती. हो तुम्ही तेल जास्त वापरता रे आणि
मग काय
पहिले पनीरचा वा- कसे वाट लागले. चालेल चला, खायचे आपल्याला. कसं झालं बघा. <laughs>
फ्रीजला ना तुकडे लय गाठ झाला ना तो.
हम्म चला आता आपण मस्त पनीर पहिले तळून घेऊ, फ्राय करून घेऊ. म्हणजे टाकून घ्या आणि आलं ना ते मस्त पनीरला पहिले फ्राय करून घेऊ. काय पद्धत आहे मला पण बघू दे. ही आपली सिंपल रेसिपी एकदम जस्ट सकाळी मॉर्निंगची पटापट पटापट जेवण उरकवलंय. बघूया सगळं जमा झालंय जो.
खराब झाला, हे झाला,
हा जाऊ दे, चल राहू दे आता, जाऊ दे.
अख्खे अख्खे पडलेच नाही ना,
तो तो कडक झालता ना तो, मग त्याला कटिंगला कसं जमेल तुम्हाला?
कडक झाला नाही ना.
तो थोडं थांबले असतं, थोडं मेल्ट झाला असतं मग तो झाला.
नाही कधी ठेवला होता पाण्यामध्ये
कालचा हो का तिथे? चला थोडी आपण वेट करूया, थोडं फ्राय होते त्याला, नंतर याच्यामध्ये मिक्स करायचे आपल्याला.
मटर आमटीमध्ये.
चला आता आपण टाकूया याच्यामध्ये. <laughs> पनीरचं जाऊ दे आता, काय आपल्या घरच्या घरीच खायचं
हो दे त्याला पण चव लागते, घरच्या घरीच खायचे.
काय ना, असं काय नसतं. मस्त थोडंसं आपण त्याला फ्राय करून घेऊया आता.
नाही नाही मसाला टाकला का याचा? पनीरचा मसाला आहे का?
हम्म. आणि टाकलं.
मग टाक ना. टाकलाय ना पनीरचा मसाला टाकला ना? आणि टाकलाय ना. तर मंडळी बघा अशी झाली, थोडीशी वेगळीच झाले, पण सुगंध मस्त सुटलाय, चांगला आहे सुगंध येते भाजीला, पद्धतशीर झालेली आहे.
नाही नाही, वेगळी नाही, वेगळी नाही, बरोबर आहे.
फक्त आपला मग पनीरचं थोडंसं पाणी पाणी झालेलं ना, कारण की तो डीप फ्रीजरला ठेवला होता, त्यामुळे फुल तो कडकच झाला होता, म्हणून त्याला काहीच करू शकत नाही. तर झाली अशी प्रकारे आपली भाजी मस्त. चलो मंडळी आता सगळं झालेलं आहे आता. तर आली ती माझी आंघोळ, मस्त आहे ना.
अरे अरे रे.
तर मंडळी बघा काय भेटले मला किचनमध्ये, केशर. केशर भेटले मला किचनमध्ये, इथं होता आपल्या इथं ठेवलेला, कशाला ठेवू दे परत तिथंच. झाला आणि उरकलं ना आता. मंडळी चला अशा प्रकारे आपल्या तीन भाज्या रेडी केलेल्या आहेत आणि सकाळी सकाळी. तर चलो आपला व्हिडिओ आता इथं सेंड करूया, भेटू आपण नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये.